CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जनावरांची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या आरोपितांविरुद्ध गुन्हा नोंद, आरोपी अटक, भिवापूर पोलिसांची कारवाई. पोलीस स्टेशन भिवापूर, दिनांक 22 मार्च 2025 रोजी भिवापूर पोलिसांनी गुप्त बातमीदारामार्फतीने माहिती मिळाली की अवैधरित्या जनावरांची वाहतूक केली जाणार आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी पेट्रोलिंग केली असता मौजेवाडा ढाब्याजवळ संशयित वाहन बोलेरो पिकअप वाहन क्रमांक MH 36 AA 0430 या वाहनास थांबून वाहन चेक केले. वाहनामध्ये डाल्यात चार काळ्या रंगाचे हेले मिळून आले. सदर जनावरांची निर्दयतेने, क्रूरतेने चारा पाणी न देता कमी जागेत कोंबून गाडीत ठेवले होते. आरोपी चालक शैलेश रमेश जांभूळकर, वय 25 वर्ष, राहणार कोंढा, तालुका पवनी, जिल्हा भंडारा यांच्या ताब्यातून चार काळ्या रंगाचे हेले प्रत्येकी 30,000 रुपये प्रमाणे 1,20,000 रुपये आणि बोलेरो पिकअप वाहन MH 36 AA 0430 किंमत 4 लाख रुपये असा एकूण 5,20,000 रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी शैलेश रमेश जांभूळकर, वय 25 वर्ष, राहणार कोंढा, तालुका पवनी, जिल्हा भंडारा यांच्या विरुद्ध पशु संरक्षण अधिनियम, महाराष्ट्र पोलीस अधिनियम अन्वये, मोटार वाहन अधिनियम अन्वये गुन्हा नोंद केला आहे. आरोपीला अटक करण्यात आली आहे. CT India News साठी उपसंपादक, नागपूर ग्रामीण, मंगेश गमे.